शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, PM किसान योजनेचा 19वा हप्ता जो आहे तो वितरित करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. भारत सरकारच्या वतीने PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दर 4 महिन्याला 2000 रुपये जी रक्कम आहे ती दिली जाते. म्हणजेच वर्षाला 6000 रुपये जी रक्कम आहे ती केंद्र शासनाकडून शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती जमा केली जाते. आणि ही जी योजना आहे ही संपूर्ण भारत देशासाठी योजना आहे आणि या अनुषंगाने शासनाकडून जे हप्ते आहेत ते प्रत्येकी 2000 रुपयेप्रमाणे 16 हप्ते जे आहेत ते आतापर्यंत वितरित करण्यात आलेले आहेत आणि पुढील जो हप्ता आहे तो देखील शासनाकडून वितरित केला जाणार आहे. तर हा जो हप्ता आहे तो वितरित करण्याची जी प्रक्रिया आहे भारत सरकारच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आपण पाहू शकता, ब्रेकिंग न्यूज आहे. शेतकऱ्यांना हा जो हप्ता आहे तो वितरित करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाने सुरू केलेली आहे आणि हे जे पैसे आहेत हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यासाठी देखील सुरू झालेले आहे. तर या व्हिडिओच्या निमित्तानं मी विनंती करेल की आपल्याला जे पैसे आहेत ते देखील आपल्याला जमा झालेले आहेत, परंतु हे जे पैसे आहेत ते कोणाला मिळणार आहेत याबद्दलची जी माहिती आहे आपण जाणून घेणार आहोत. तर यासाठी हा जो व्हिडिओ आहे अगदी 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे. हा जो व्हिडिओ आहे आपण संपूर्ण पहा. म्हणजे याच्यामध्ये 16 जिल्ह्यांसाठी हे जे पैसे आहेत ते वितरित केले जाणार आहेत. तर याच्यामध्ये कोणते कोणते जिल्हे पात्र आहेत याबद्दलची माहिती आपण जाणणार आहोत. तर 16 जिल्ह्यांना हे जे पैसे आहेत ते मिळणार आहेत. याची जी यादी आहे ती शासनाने सादर केलेली आहे. म्हणजेच या शेतकऱ्यांना मधील यादी जी आहे या यादीमध्ये जे पात्र शेतकरी आहेत याच शेतकऱ्यांना याचे जे पैसे आहेत ते मिळणार आहेत. तर याच्यामध्ये शेतकरी जे कोणते आहेत याची पण माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु आपण पाहू शकता, भारत सरकारच्या वतीने PM किसान सन्मान निधी योजना जी आहे ही सुरू करण्यात आलेली आहे. याचे जे हप्ते आहेत ते 16 हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. 16वा जो हप्ता आहे तो ऑक्टोबर 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केलेला आहे, आपण पाहू शकतो. आणि त्याच पार्श्वभूमीवरती पुढील जो हप्ता आहे तो जानेवारीमध्ये जमा केला जाणार अशा प्रकारची जी माहिती आहे ती शासनाकडून दिली जात होती. आणि आता हा जो हप्ता आहे तो वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. 2000 रुपये जे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. आपल्याला SMS आलेला असेल की "Your account has been credited 2000 rupees", अशा प्रकारे जो SMS आहे तो आपल्याला आलेला असेल. जर SMS आलेला नसेल तरी देखील मी विनंती करू इच्छितो की आपण काय करा, आपलं जे खातं आहे ते चेक करा. आपल्या खात्यावरती हे जे पैसे आहेत ते जमा झालेले आहेत, परंतु हे कोणत्या शेतकऱ्यांना जमा झालेले आहेत याची जी यादी आहे ती आपणापर्यंत उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त याच्यामध्ये आपल्याला जी डिटेल आहे ती संपूर्ण चेक करायची आहे की कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाहीत. या व्यतिरिक्त याचं जे बँक आहे ती कोणती बँकेमध्ये पैसे येणार आहेत, या व्यतिरिक्त कोणते 16 जिल्हे आहेत, या 16 जिल्ह्यांनाच हे पैसे मिळणार आहेत याची देखील माहिती आपण या ठिकाणी सविस्तर स्वरूपामध्ये जाणून घेणार आहोत. परंतु आपण जर पाहिलं तर ही एक ब्रेकिंग न्यूज आहे. ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे ऑक्टोबर आणि दर 4 महिन्यांनी म्हणजे आता जानेवारीमध्ये जो हप्ता आहे तो जमा होईल असा आपल्याला अंदाज आहे, कारण की दर 4 महिन्याला हे पैसे मिळतात. तर हे जे 6000 रुपये आहेत जानेवारीमध्ये मिळतील, परंतु कधी मिळणार किंवा कधी नाही मिळणार याबाबतची जी सविस्तर अपडेट जी आहे ती आपल्यापर्यंत उपलब्ध नव्हती. तर आपण पाहू शकता पैसे जे आहेत ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्या खात्यावरती जे SMS आहे ते पाठवण्यात आलेले आहेत. जर SMS आलेले नसतील तरी देखील आपल्याला विनंती आहे की आपण आपलं जे खातं आहे ते चेक करा, कारण की खात्यावरती जे पैसे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत. तर 17वा हा जो हप्ता आहे तो 16 जिल्ह्यांमध्ये जमा करण्याची जी प्रक्रिया आहे सुरू करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला जर पाहिलं तर महाराष्ट्र शासनाचे 6000 रुपये म्हणजेच नमो किसान महासन्मान निधी योजनेचे 6000 रुपये आणि PM किसान सन्मान निधी योजनेचे 6000 रुपये अशी जी 12,000 रुपयाची जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर आपण जर पाहिलं तर हा जो 19वा जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे आणि त्याच पाठोपाठ महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने नमो किसानचा जो हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती जी आहे ती देखील आपल्यापर्यंत उपलब्ध आहे. आपण आपलं जे खातं आहे, मी विनंती राहील की आपलं जे खातं आहे ते आपण चेक करू शकता. हे जे 16 जिल्हे आहेत ते विदर्भ आणि मराठवाडा या ठिकाणी जे आहेत जिल्हे, या ठिकाणचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि उर्वरित जे जिल्हे आहेत या उर्वरित जिल्ह्यांचे जे पैसे आहेत ते 15 जानेवारीच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जातील, अशा प्रकारची एक अधिकृत जी माहिती आहे ती उपलब्ध झालेली आहे. फक्त याच्यामध्ये कोणते शेतकरी पात्र होणार आहेत तर याच्याबद्दलची देखील माहिती मी आपल्याला सांगू इच्छितो. मी विनंती करेल की आपल्या आधार कार्डला जी बँक लिंक आहे म्हणजे आधार ज्या बँकेला सीडिंग आहे त्याच बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. आपलं जर जिल्हा बँकेमध्ये पैसे, जिल्हा बँक असेल तर कदाचित त्या बँकेमध्ये पैसे यायला आपल्याला अडचण येऊ शकते. त्यासाठी विनंती राहील की आपण काय करा, आपल्याला कोणतं खातं सीडिंग आहे हे जर चेक करायचं असेल तर याचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण सादर केलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण आपला जो व्हिडिओ आहे तो पाहू शकता, म्हणजे त्याच खात्यावरती पैसे येणार आहेत. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण जे अपडेट आहे ते आपल्यापर्यंत उपलब्ध.